आज मंडळाच्या बाप्पाच्या आगमनासाठी छान तयारी केली आहे, रांगोळ्या काढल्या आहे. आता बघा मी पूजा करून घेत आहे आणि आज आता आपल्या मंडळाचे गणपती बसणार आहे. बघा, सर्वोदय सांस्कृतिक महिला मंडळ आहे आमचं आणि इथे आम्ही छान मस्त स्वागताची तयारी केली. छान असा आनंद घेतला आहे गणपती बाप्पा येण्याचा. तर हे सर्व केलंच छान वाटलं आणि रांगोळ्या काढल्या सर्वांनी, मिरवणूक काढली गणपती बाप्पाची. आणि नंतर बघा अशा पद्धतीने आम्ही फुगड्या वगैरे सुद्धा खेळलो. याच निमित्ताने आपण एकत्र येतो, नाहीतर कोणीच घराच्या बाहेर असं निघत नाही. आणि गणपतीत आणि देवीतच आम्ही बाहेर येतो. आमच्या ताईला तर बघा खूपच हौस आहे हे सर्व गोष्टीची. आणि हे पांढरे फुलं आणले मी घरी आणि मला ह्या फुलांचा हार करायला खूप आवडते, पण मला वेगळे रंगसुद्धा आवडते. म्हणून मी काय केलं, कुंकवाच्या साहाय्याने अशा पद्धतीने फुलं रंगीत केले अर्धे, म्हणजे छान आपला हार दिसेल. बघा असे अर्धे फुलं व्हाईट आणि अर्धे रेड कलरचे खूप छान झाले. आणि हे दुर्वाचासुद्धा हार करून घेतला या पद्धतीने. कसा वाटला तुम्हाला सांगा. आणि बाप्पाला घातल्यावर बघा किती छान दिसते हे सर्व आणि प्रसन्न वाटते मन. जेव्हा आपण हार फुल सर्व व्यवस्थित करतो ना, तर छान वाटते घरामध्ये, एक प्रसन्न वाटते आणि आनंदाचं वातावरण तयार होते. आणि त्याच्यानंतर आज पूजा झाली. आजची दिनचर्या माझी अशीच छोटीशी होती. व्हिडिओ आवडत असेल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आज पेढ्याचेच मोदकसुद्धा करून.